जिथे जाहले.
आबासाहेब, तुम्ही आम्हाला आभाळा एवढ्या डोळ्यांनी पाहत असाल आबासाहेब, परंतु आमच्याकडं तुमचा एवढं मोठं आभाळा एवढं रूप पाहायला आमच्याकडे ते डोळे चुरले नाही तो आबासाहेब. त्या जल्लादांनी आमचे डोळे सुद्धा काढून टाकले तो आबासाहेब. आबासाहेब, आम्ही आग्र्याहून येताना तुमचा हात विश्वासाने हातात घेऊन म्हणालो होतो आबासाहेब, आमची फिकीर करू नका हो आबासाहेब, आम्ही सुखरूप रायगडावरती पोहोचू. परंतु त्या जल्लादाने ते हात देखील सोडले नाही तो आबासाहेब, त्यांनी आमचे हात देखील छाटले हो आबासाहेब. तुम्हाला शब्दांची साथ घालायला आता आमच्याकडे जीभ देखील उरली नाही तो आबासाहेब. याच जिभेने आम्ही सांगत होतो तुम्हाला, आमचा पराक्रम याच जिभेने सांगत होतो आबासाहेब, परंतु ही जीभ देखील उरली नाही तो आबासाहेब आम्हा तुम्हाला साथ घालायला. अहो आबासाहेब, यांनी आमचे जीभही सुद्धा छाटली तो आबासाहेब. परंतु आबासाहेब एक सांगतो आबासाहेब, परंतु एक सांगतो आबासाहेब, जर असाच रक्ताचा अभिषेक घालून जर हिंदवी स्वराज्याचं मंदिर पवित्र होणार असेल आणि आज रक्ताचा अभिषेक घालून जर हिंदवी स्वराज्याचं मंदिर पवित्र होणार असेल आणि जर अशीच माझी शिवपुत्र म्हणून अशीच जर मृत्यूशी ओळख होणार असेल, अशा या मृत्यूला मी समोर जाण्यास तयार आहे आबासाहेब. परंतु एक सांगतो आबासाहेब, जर माझे असाच मृत्यूशी रक्ताचा अभिषेक घालून जर रायरेश्वराचं मंदिर पवित्र होणार असेल तर रायरेश्वराला, रायगडाच्या रायरेश्वराला एकच मागणं मागेल आबासाहेब, हजार वेळा जन्म दे परंतु एक शिवपुत्र म्हणून जन्म दे. प्रणाम आबासाहेब.